अय भाऊ भाऊजाईचं ऐकून या चुलीपाशी बसू नका, मला वैताग देऊ नका.
हा, तू नका दूध तापवते, मला लागली ते भुका दूध तापवून तर गटागटा पिऊ दे. तुझं दररोज किरकिर आहे.
आवा तुम्ही मेन म्हणजे मला गंटन घेताय का नाही सांगा?
हा?
घेताय गंटन?
आता मी एकटा काय मा- एकत्र कुटुंबात मी एकटा मालक नाही.
मग एकत्र कुटुंबात मालक नाही तर राहावा वाहिलं.
हा, आता मला माझ्या भावाला विचारायला लागेल मला.
ए वाहिलं राहावा वाहिलं, भावाला विचारायची बी काय गरज नाही, वाहिलंच राहावा डायरेक्ट.
काय
का भावाला विचारायचंय?
तुला मागितलेलं तेवढं सगळं केलं आता.
काय मागितलेलं केलं अजून करायचंय?
हा, दोघींना बी केलं, आता काय अडचण?
साडी केली का? साडी घेतली का अडीच हजाराची?
हा, साडी.
आ मग त्या भावाचं ऐकाय नको, भाऊजाईचं मला बोलणं तुमच्या नकोय, तुमच्या भावाचं मला बोलणं खायचं नाही. राहावा वाहिलं, एका शब्दा वाहिलं राहावा, मला काय घेणं देणं नाही. आता एकत्र राहिलं किती बी काम केलं तर शेवटी माझ्यावरच असं होतं या.
छाट.
हा शेवटी मला काय घ्यायचं म्हणले की यांच्याकडे पैसा नाही.
हा,
हा
तुला आता काय सुद्धा मिळणार नाही एवढं ध्यानात ठेव.
रात्री किती तणातणा करतेय, काय करतेय काय.
अगं बोलणार मग आता एकत्र कुटुंबात तुझ्या सारखं मागतीये.
एकत्र कुटुंब आहे म्हणून बोलतीय. मग वायलं राहिल्यावर बोलायची काहीच गरज नाही, म्हणून आपण आजपासनं वायलं राहूया.
अगं मी तुला सांग, अगं तुला मी सांगतो, शहाणी असली तर सांगतो बरं, शहाणी असली तर वायला राहिला तर तुला सेपरेट भाकरी कालवण करावं लागल, सेपरेट सगळं.
हा सांगा. हा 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 मग अजून बी मी भाकरी कालवण करतेयच,
त्यानंतर पुन्हा शेतीत सेपरेट राबावं लागल सगळं.
मग करतेयच मी, करणार.
आणि आपली प्रगती खुटणार, आपली प्रगती होणार नाही.
ए कशाची प्रगती झाली अजून तर, कशाची झाली प्रगती?
आलं लक्षात? हं. अगं एखादा मोठा खड्डा असला का तर ती चार चौघ चार हात आहे आणि दोन हातात फरक आहे का नाही सांग बरं.
हम्म
सगळ्यांनी टाकला थोडं चार चार खड्डा तर खड्डा मोजून निघतो या.
म्हणून म्हणते
आणि तुझं तीनदा वाहिलं वाहिलं, आता वाहिलं राहून कुठं जाणार आहे तू?
वायला राम कुठे जाणार आहे माझी? तुमची जमीन आहे त्यातच एका एकरात राहू आपण, का करायचंय? आ घ्या वायलं, बोलवा इथली गावातली माणसं, घ्या वायलं.
नाही नाही नाही, मी आणि माझा भाव अजिबात व्हायला येणार नाही.
आवा तुमच्या असल्या गुळगुळपणानंतर भावन भावजा टकरू शिरली, तुमच्या शिरली तर शिरली, माझ्या वाटा तशी करायला पाहिजे म्हणते ती. आ
एवढं मोठं घर सांभाळतोय म्हणजे का ते चेष्टेचं काम वाटलं का तुला?
कशाच घर चालवते ताई? एकाला एक तरी एकाला एक. स्वतःची बायको नुसती थोडी रुसली की जाऊन कसं पंजान आणलं?
हा, मग आण- बरं आणलं पण तुझ्यापेक्षा कमी भारात आणलं.
आ आव कमी असो ना जादा असो, पण रुसली बायको आव तुम्हाला पाच सात तास सकट दम निघाला नाही, पळत जाऊन घेऊन आला.
हा. म्हणजे तू ज- अगं तू जाणते म्हणून तुला जास्त आणलं की.
आ मला शिकवता इथं वे.
अगं पण स्वतःपेक्षा तुला जास्त आणलं लक्षात ठेव.
काय मला आणलं जादा आणलं, काय उपकार केलं बाई? मी कामच करत होती तेवढं. आ
इथं नको, मी दूध तापवतोय मी. आणि कशाचं तू काम करते का?
तापवाय माया माझ्यावर काय उपकार करत नाही तुम्ही, मला काय घेणं देणं नाही.
तू दूध तापवते का? मी दूध तापवतो इथं.
तुम्ही स्वयंपाक करा, खावा, भावजाईला घाला, नाही भावजाई तुम्हाला घालल, मला कोणाचं घेणं देणं नाही. आणि तुम्हाला माझं ऐकायचं असलं, माझ्या हातचं खायचं असलं भाकरी कालवण, तर तुम्ही वाहिलं राहावा. मी तुम्हाला एक व- शब्द सकट बोलणार नाही. नाहीतर तुम्हाला वाहिलं राहायचं नसल तर मला गंटन करा.
आता उद्या एक दोन व्यापारी बोलवतो आणि ती पाटरू एक जी आहे का ती विकायचं आहे आता. आणि इकून
तुम्हाला मी काय म्हणलंय, जनावर ऐकायची नाही ती.
मग तुला काहीच माहित नाही.
आत्यानं एकापासून एवढी जनावर केली, तुम्ही जनावर ऐकता काय?
हा, मग तुला कळायला पाहिजे आपली परिस्थिती गरीब आहे, आपल्याला येणं कोणी कोण नाही, पैशाचा प्रॉब्लेम आहे. आणि जनावरची जरा करड करड चांगली सांभाळली तर अजून पुढचं आयुष्य भरपूर आहे, त्यात सगळं आपण कमवू शकतो.
आहा, परत कमवू शकत नाही.
हा. पण एकदा लबर तुटली की जोडता येते का?
आ तुटली तर तुटली, काय घेणं देणं नाही.
तू लबर, अगं लबर किती ताणायची तुला कळायला पाहिजे.
आवाज लबर एकत्र असली तरी बी आपल्याला काय भेटत नाही, मग तुटली तरी मग नाही भेटणार का मग?
अगं लबर किती ताणायची ही तुला कळायला पाहिजे.
हा मग तीच म्हणती.
लबर एवढी पण ताणायची नाही की तुटल. आलं लक्षात?
हा तुटल नाही, तोडायचे डायरेक्ट मला आता.
आणि तू तुझ्या जिभेला आवर, जीभ सैल सोडू नको.
आवर काय आवर? हा
हा, नाहीतर माझा भावाच्या मनात एकदा जर पक्क बसलं तर आपल्या दोघाचा हाल लय मोठं होते.
आपल्या दोघाचा हाल नाही तर भावाचा हाल होतेल.
अगं ती आधी बाजार आहे आणून देतोय मला, गाडी येते का?
बाजार आणून देतो का? उपकार करतोय का भाऊ तुमचा?
गाडीवर उद्या पडलो तर काय करू मी?
हा पडला तर काय बारक नाही, बाळ आहे काय तुम्ही?
तू अगं तू पण पडशील आणि मी पण पडू खड्ड्यात.
बारका बाळ नाही. आता पंचवीसावीला पोरं गेलेली गाडी हाणते ती, आणि हे घरात बसायसाठी सुख लागायसाठी आ नाही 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 आपण गाडी येत नाही. मग ते बी भाऊ म्हणतो मला तिकडं सुख लागतोय, मी तिकडं जातो, त्यामुळं भाऊ बी नको म्हणतोय.
अगं हे
काय करायचं?
काय शेरडा ते माहित आहे दमोती.
शर्ट जमवते ते हा ना की शर्ट बांधा, सुटली शिळी.
अगं हे काय तुझ्या हा हो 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 मांदाळ दमोती तीन ही बसती अशी क्षमा घालून.
मी बसणारच आहे, मी काडीचं काम करत नाही, माझ्या मला लय वैताग आलाय. हम्म बाद झालं.
हे हे रे या बायकोला जरा बुद्धी दिवायची नो.
तुमचं काय नियोजन मला काय सांगा, ते मला पटाक दिसणं तुमचा निर्णय सांगा. तुम्हाला गंठन करायचंय का वायलं राहायचंय, ह्या दोन्हीतलं तुम्ही एक कुठला पण निवडू शकताय.
हा बाय हा बाय. अग तुझी प्रत्येक वेळी अपेक्षा वाढत जाते. ऐक की, तुझी अपेक्षा म्हणणं कसं आहे की मला मागितलं तेव्हा मिळायला पाहिजे, पण तुला मागितलं तेव्हा मिळेल ऐक तो, पण तुला वेळ काळ.
हम्म हम्म
आज आपण बाजारात बघतोय सोन्याचे दर गगनाला भिडलेत.
हम्म
मग आता हे जर मागचा आपला पोरांचं शिक्षण, आपली कांबुरण्याचा खर्च, इतर खर्च, आरोग्याचा खर्च, सगळ्यांचा विचार करून हा निर्णय घ्यावा लागतो. ही काय उठलं आणि कुठं तर पंक्चर काढून गाडी आल्यासारखं नाही ग ती. तू जरा विचार कर, तुझ्या डोक्यात बसू दे. हा, पण तुला गंटन मिळेल अजून सहा महिने थांब.
माझा विचार मी रात्रभर विचार केलाय. तुमच्या भाऊजाईनं भावानं तसं एक बोलल्यापासनं केल्यापासनं माझ्या टकुरी शिरले ती, त्यामुळे मला एकत्र राहायचं नाही.
काय आग ह्या कानानं ऐकायचं आणि ह्या कानानं सोडायचं.
मला शापच एकत्र राहायचं नाही. असंच करून करून एवढे दिवस मी काढलेत आहे.
ऐकावे जनाचे करावे मनाचे, ध्यानात ठेव जरा.
म्हणून तर मी ही निर्णय घेतला, ऐकायचं जनाचं करायचं मनाचं. जग सगळं म्हणतं एकत्र राहावा एकत्र राहावा, पण का करायचंय एकत्र राहून मलाच काम लागतंय, मलाच बोलणं मिळतंय, मलाच जाऊ किती बी काम केलं तर टुमणे मारते, माझ्यावर उठून येते, अंगावर येते माझ्या धावून.
अग तुझी अपेक्षा लय वाढतीये म्हणून तुला तशी बोलते ती. तुझी अपेक्षा लय वाढते म्हणून तशी म्हणते ती.
आ
तुला काय मागायला अधिकार आहे तुला? तुला काय नको म्हणणार नाही. तुला गंटन की तू सहा महिन्यानं काळजी करू नको, पण वायलं राहायचं अजिबात नाव काढू नको.
मला सहा महिन्यानं घ्यायचा नाही, घेतला तर पाच दिवसाच्या आत गंठन आला पाहिजे, नाही तर
एकदा आबा एकदा कापाड फाटलं की त्याला किती जरी शिवलं तर ती फाटकच राहतं, लक्षात ठेव. आपला संस्कार तसा फाटका होऊ द्यायचा नाही. ही संसार आपला भविष्यात चांगला घडला पाहिजे, चांगला इतका घडला पाहिजे की जगानं आपलं नाव काढलं पाहिजे. ह, ध्यानात असू दे तुझ्या.
असलं लेक्चर द्यायला मी काय विद्यार्थी नाही आणि तुम्ही काय शिक्षक नाही, त्यामुळे मला काय लेक्चर देऊ नका. माझं तुम्ही ऐका आणि तुमचं मी ऐकते म्हणून एवढ्या दिवस मी तुमचं हे करत आली. हो, आणि तुम्ही आता माझं ऐका.
पण आता माझं ऐकायचं कोण?
मला गंठन घेतला तरी एकत्र राहायचं, नाही गंठन घेणार तर वाईलच राहायचं.
अगं मग तुला आता सध्या तुला गंटन सहा महिने मिळणार नाही.
सध्या मग सहा महिने आपण एकत्र राहायचंच नाही, वाईलच राहू.
मी
चला,
नाही वायला राहिल्यावर तुला काहीच मिळत नाही.
नाही मिळू द्या मग काम बी मला कमी पडेल.
कारण अगं वायला राहिल्यावर जगायचं पडलंय,
हा, पाच जण स्वयंपाक करायचं तर दोन जणांचं करावं लागल.
जगायचं पडलंय. आज कितीतरी बेकारी वाढली देशात, तुला माहित नसेल.
हम्म, वाढू द्या, मला काय घेणं नाही. जग जगतय ते कुठे जात या. हा
शेतीत एक वर्ष पाऊस पडतोय, एक वर्ष नसतोय, का ढेकळे खाणार का? औंधाच एक इसपुती बाजरी झाली म्हणून खाची.
खाते ना दुसरी जर मी रोजगाराला जाईल ती मोरच्या मोर माझी मी बघील, पण मला तुम्ही एक तोळा तरी घ्या, नाही मला गंटन घ्या. एक तोळा नाही घ्यायचा आता तुम्ही, मला गंटन घ्यायचा पण मोठा लाटच घ्यायचा. आणि तुम्हाला नाही गंटन घेणं होईना तर वायलं राहावा, एका शब्दावर मी सांगते तुम्हाला.
तुझं कसं झालं माहिती आहे का? खाईन तर तुपाशी, नाहीतर राहीन तर उपाशी.
हा मग काय,
हे असं नाही, तुझ्या म्हणण्यासारखं कधी होणार नाही. सगळ्यांचं म्हणणं विचारात घेऊन निर्णय घेतला जाईल.
मी निर्णय कुणाचा बघत नाही, माझा निर्णय ती ठाम निर्णय. मला तुमच्या एकत्र राहायचंच नाही, दीर भाऊजाईत एकत्र राहायचं नाही, मला राहायचंय वायलं. तुम्ही बी वायलं राहा माझ्या संग, ना वायलं राहा ना तर मला गंटन घ्या दोन चार तोळ्याचा.